नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मोत्याचे सुंदर असे फूल किंवा छोटी रांगोळी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाचे मोती, पांढऱ्या रंगाचे मोती, इथे मी चार नंबरचे मोती घेतले आहेत. त्यानंतर तंगूचा धागा, कात्री आणि सुई लागणार आहे. आता आपण सुईमध्ये दोरा ओवून घेणार आहोत आणि त्याच्या शेवटच्या टोकाला आपल्याला पक्की अशी गाठ मारायची आहे. आता सुईमध्ये आपण हिरव्या रंगाचे सहा मोती घालून घेणार आहोत. त्यापैकी मी दोन मोती घातले आहेत. हा तिसरा मोती, त्यानंतर चौथा, पाचवा आणि सहावा, अशा सहा मोती घातलेले आहेत. सहाही मोत्यांमधून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि जो शेवटचा मोती आहे त्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. दोरा व्यवस्थित पक्का व्हावा म्हणून आपण पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहोत. आता सुईमध्ये आपण तीन पांढऱ्या रंगाचे मोती घालणार आहोत. एक, दोन आणि हा तिसरा. त्यानंतर आपल्याला एक हिरवा मोती घालायचा आहे आणि परत एक पांढरा, असे एकूण आपण पाच मोती घालून घेणार आहोत. आता आपली सुई ज्या मोत्यामध्ये आहे त्याच मोत्यातनं पण विरुद्ध बाजूने आपण सुई बाहेर काढणार आहोत. त्यानंतर सुई आपण पुढच्या एका मोत्यामधनं घालणार आहोत. आता सुईमध्ये घेताना तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. त्यानंतर एक हिरवा मोती आपल्याला घालायचा आहे. असे एकूण आपण चार मोती घेतलेले आहे. आता सुई आपल्याला जो साईडचा पांढरा मोती दिसतो तिथून आणि खालच्या एका मोत्यातनं हिरव्या रंगाच्या बाहेर काढून घ्यायची आहे. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. परत सुई आपण पुढच्या एका हिरव्या मोत्यामधनं बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये घेताना आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे आहे.
त्यानंतर परत एक हिरवा मोती घेणार आहोत. असे एकूण आपण चार मोती घेणार आहोत. आणि सुई आपल्याला जो साईडचा पांढरा मोती आहे तो आणि खालचा एक हिरवा अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. आता सुई आपण पुढचा जो हिरवा मोती आहे त्यामधनं बाहेर काढणार आहोत. आणि याच पद्धतीने आपण सुईमध्ये आता तीन पांढरे मोती, त्यानंतर एक हिरवा मोती असे एकूण चार मोती घालून घेणार आहोत. आता सुई आपल्याला जो साईडचा एक पांढरा मोती दिसतो तिथून आणि त्या पुढचा हिरवा अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. त्यानंतर सुई आपण पुन्हा पुढच्या एका हिरव्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. परत सुईमध्ये आपण तीन पांढरे मोती, त्यानंतर एक हिरवा मोती असे एकूण चार मोती घेणार आहोत. सुई आपल्याला जो साईडचा पांढरा मोती दिसतो तो आणि खालचा एक हिरवा अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पुढच्या एका हिरव्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता हा शेवटचा गोल असल्यामुळे जो साईडचा मोती दिसतो आपल्याला पांढऱ्या रंगाचा त्यातनं देखील आपण सुई वरच्या दिशेने काढून घेणार आहोत. आता सुईमध्ये घेताना आपण दोन पांढऱ्या रंगाचे मोती आणि त्यानंतर एक हिरव्या रंगाचा मोती असे एकूण तीन मोती घेणार आहोत. आता सुई आपल्याला जो साईडचा पांढऱ्या रंगाचा मोती दिसतो तो, त्यानंतर खालचा एक हिरवा मोती अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. परत आपण सुई जो साईडचा पांढरा मोती आहे तिथून वरच्या दिशेने काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला एक गोल तयार झालेला आहे. आता आपण दुसरा गोल करणार आहोत. त्यासाठी आपण कॉर्नरचा जो पांढऱ्या रंगाचा मोती आहे तिथे सुई घेऊन येणार आहोत. तर इथे मी एका हिरव्या मोत्यातनं घातली आहे. त्यानंतर कॉर्नरचा जो पांढरा मोती आहे त्यामधनं देखील सुई बाहेर काढली आहे. आता आपण सुईमध्ये घेताना एक हिरवा मोती, त्यानंतर दोन पांढरे मोती घेणार आहोत. त्यानंतर परत एक हिरवा मोती आणि परत एक पांढरा असे एकूण पाच मोती घेणार आहोत. आता सुई आपल्याला जो कॉर्नरचा एकच पांढरा मोती आहे त्यातून विरुद्ध दिशेनं बाहेर काढायची आहे. परत सुई आपण पुढचे जे दोन मोती दिसतात, एक हिरवा आणि एक पांढरा, अशा दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत.
आता इथे सुईमध्ये घेताना आपल्याला तीन पांढऱ्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत, एक, दोन आणि हा तिसरा. आणि सुई आपल्याला जो साईडचा एक मोती दिसतो हिरव्या रंगाचा त्यामधनं आणि खालचे जे दोन मोती आहेत पांढरा आणि एक हिरवा त्यामधनं बाहेर काढायचे आहे. परत सुई आपण पुढच्या एका मोत्यातनं कॉर्नरचा मोती आहे पांढरा त्यामधनं सुई बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये परत घेताना आपल्याला एक हिरवा मोती, त्यानंतर दोन पांढरे मोती आणि त्यानंतर परत एक हिरवा मोती असे एकूण चार मोती घालून घ्यायचे आहेत. आणि सुई आपल्याला जो साईडचा कॉ मोती दिसतो आहे पांढरा तो आणि खालचा एक पांढरा मोती अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत, पांढरा आणि हिरवा. आता सुईमध्ये आपण घेताना तीन पांढऱ्या रंगाचे मोती घेणार आहोत, एक, दोन आणि तीन. आणि आता सुई आपल्याला जो साईडचा एक मोती दिसतो आपल्याला त्यामधनं बाहेर काढायची आहे आणि पुढच्या दोन मोत्यातनं देखील आपण सुई बाहेर काढणार आहोत. अशा एकूण तीन मोत्यातनं आपण सुई बाहेर काढली. त्यानंतर पुढचा एक पांढरा मोती आहे त्यामधनं सुई बाहेर काढणार आहोत. परत आता सुईमध्ये घेताना आपल्याला एक हिरवा, त्यानंतर दोन पांढरे, परत एक हिरवा असे एकूण चार मोती घ्यायचे आहेत. एक हिरवा, दोन पांढरे आणि एक हिरवा. आणि सुई आपल्याला बाहेर काढताना जो साईडचा मोती आहे पांढऱ्या रंगाचा तो आणि खालचा जो मोती आहे तो अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. परत सुई आपण पुढचे जे दोन मोती आहेत त्यामधनं बाहेर काढणार आहोत. आता परत सुईमध्ये आपल्याला घेताना तीन पांढऱ्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत, एक, दोन आणि हा तिसरा. आता सुई आपल्याला साईडचा जो हिरवा मोती दिसतो तो आणि खालचे दोन मोती, एक पांढरा आणि एक हिरवा अशा एकूण तीन मोत्यातनं बाहेर काढायची आहे. सुई आपण परत पुढच्या एका मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये घेताना आपण परत एक हिरवा, त्यानंतर दोन पांढरे आणि परत एक हिरवा असे एकूण चार मोती घेणार आहोत.
आता सुई आपण जो साईडचा एक पांढरा मोती दिसतो आणि तो आणि खालचा एक पांढरा अशा एकूण दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये घेताना आपल्याला परत एकदा तीन पांढऱ्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन असे एकूण मी तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि सुई आपल्याला जो साईडचा एक हिरवा मोती दिसतो तो आणि खालचा एक पांढरा आणि एक हिरवा मोती अशा एकूण तीन मोत्यातनं बाहेर काढायचे आहे. परत सुई आपण कॉर्नरचा एक पांढरा मोती आहे त्यामधनं सुई बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये घेताना आपल्याला एक हिरवा, त्यानंतर दोन पांढरे आणि एक हिरवा असे एकूण चार मोती घ्यायचे आहे. आता आपण सुई जो साईडच्या गोलमधला पांढरा मोती आहे तो आणि खालचा एक पांढरा मोती अशा दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. परत सुई आपल्याला पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढायची आहे, हिरव्या आणि पांढऱ्या रंगाच्या. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. आता सुईमध्ये घेताना आपल्याला तीन पांढऱ्या रंगाचे मोती घ्यायचे आहेत. इथे मी पांढऱ्या रंगाचे मोती घेतले आहे. हा पहिला, दुसरा आणि तिसरा. आणि सुई आपल्याला जो साईडचा एक मोती आहे हिरव्या रंगाचा तो आणि खालचे दोन पांढरे आणि लाल अशा तीन मोत्यातनं घालायचे आहे. परत सुई आपण पुढच्या एका मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता सुईमध्ये घेताना आपल्याला एक हिरवा मोती, त्यानंतर दोन पांढरे मोती आणि परत एक हिरवा मोती असे एकूण चार मोती घ्यायचे आहेत. आणि सुई आपल्याला जो साईडचा हिरवा पांढरा मोती दिसतो तो आणि खालचा एक पांढरा मोती अशा दोन मोत्यातनं बाहेर काढायचे आहे. परत सुई आपण पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढणार आहोत, पांढऱ्या आणि हिरव्या. आता हे आपले शेवटचे मोती असणार आहेत ह्या राऊंडमधले. तर आपण हे पुढच्या दोन मोत्यातनं बाहेर काढलेली आहे. शेवटचे मोती असल्यामुळे आपण जो पुढचा कॉर साईडचा मोती आहे पांढऱ्या रंगाचा त्यातनं देखील सुई वरच्या दिशेने काढली आहे. आता आपल्याला दोनच मोत्यांची गरज आहे म्हणून इथे मी दोन पांढऱ्या रंगाचे मोती सुईमध्ये घालून घेणार आहेत.
आणि सुई आपल्याला जो साईडचा एक हिरवा मोती दिसतो तो आणि खालचे दोन मोती अशा तीन मोत्यातनं बाहेर काढायचे आहे. आता इथे माझा दोरा संपत आला आहे, तर मी दोऱ्याला गाठ मारून नवीन दोरा घेतलेला आहे, जो मी कॉर्नर जे दोन पांढरे आणि हिरव्या रंगाचे मोती दिसतात साईडच्या इथे, तर दोन मोत्यातनं बाहेर काढलेला आहे, हिरवा आणि पांढरा अशा दोन मोत्यातनं बाहेर काढलेला आहे. आणि आता सुईमध्ये घेताना मी चार पांढऱ्या रंगाचे मोती घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. आणि आत्ता आपण ज्या तो मोत्यांमधनं सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातनं पण विरुद्ध दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. दोरा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आत्ता जो आपण गोल बनवलेला आहे त्यातला मी कॉर्नरच्या मोत्यामध्ये सुई घेऊन येणार आहे. तर इथे त्यासाठी मी सुई जी आहे ती दोन पांढऱ्या रंगाच्या मोत्यांमधनं बाहेर काढणार आहे. तुम्ही बघू शकता, इथे दोन पांढऱ्या रंगाच्या मोत्यांमधनं सुई बाजूला काढलेली आहे मी. आता इथे आपण तीन हिरव्या रंगाचे मोती घेणार आहोत. एक, दोन आणि हा तिसरा मोती. आणि सुई आपल्याला जो कॉर्नरचा एक पांढरा मोती आहे ज्यामध्ये आपला दोरा आहे त्याच मोत्यातनं पण विरुद्ध दिशेने बाहेर काढायची आहे. दोरा व्यवस्थित ओढायचा आहे. आत्ता जी पद्धत आपण केली तीच आपल्याला सर्व बाजूला करायची आहे, जेणेकरून आपली जी रांगोळी आहे ती पूर्ण होईल. त्यासाठी मी दोरा जो आहे साईडच्या मोत्यांमधनं फिरून घेऊन दुसऱ्या साईडचे जे पांढऱ्या आणि हिरव्या रंगाचे मोती आहे त्या ठिकाणी घेऊन येणार आहे. तुम्ही बघू शकतात की मी साईडच्या मोत्यांमधनं दोरा फिरवून घेत आहे, जेणेकरून आपला दोरा जे आपल्याला पांढरे मोती दिसतात आहे आणि हिरवा मोती त्या मोत्यांच्या तिथे येईल. अशा पद्धतीने आपल्याला ते घेऊन यायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथे माझं मोत्या मोतियांच्या तिथे दोरा मी घेऊन आलेले आहे. आता आपण सुईमध्ये घेताना परत चार पांढऱ्या रंगाचे मोती घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि हा चौथा मोती. आणि जे शेवटचे दोन मोती आहेत ज्यातनं आपण आत्ता सुई बाहेर काढली त्या दोन मोत्यातनं आपण विरुद्ध दिशेने सुई बाहेर काढणार आहोत, एक हिरवा आणि एक पांढरा. परत सुई आपण जो कॉर्नरचा मोती आहे त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. त्यासाठी मी तीन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहेत. एक, ही पहिल्या मोत्यातनं बाहेर काढणार, त्याच्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या. आणि आता सुईमध्ये मी तीन हिरव्या रंगाचे मोती घालून घेणार आहे. एक, दोन, तीन आणि ज्या मोत्यामध्ये दोर आहे त्याच मोत्यातनं पण विरुद्ध दिशेने बाजूला काढायचे आहे. परत सुई आपण फिरवून घेऊन याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूच्या मोत्यांमध्ये घेऊन येणार आहोत, जिथे हिरवा आणि पांढरा मोती आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे मी सुई फिरवून घेत आहे. आता परत आपण सुईमध्ये चार पांढऱ्या रंगाचे मोती घालून घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि हा चौथा. आणि दोन मोत्यातनं आपल्याला सुई विरुद्ध बाजूने बाहेर काढायची आहे. परत सुई आपण जो कॉर्नरचा मोती आहे तिथे घेऊन येणार आहोत. त्यासाठी मी सुई तीन मोत्यातनं बाहेर काढणार आहे पांढऱ्या रंगाच्या आणि इथे मी तीन हिरवे रंगाचे मोती घेणार आहे. एक, दोन आणि तीन. आणि ज्या मोत्यामध्ये दोर आहे त्याच मोत्यातनं पण विरुद्ध दिशेनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि याच पद्धतीनं आपण परत सुई फिरवून घेणार आहोत आणि उरलेले रांगोळी पण पूर्ण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात की आपली रांगोळी छान तयार झालेली आहे. करायला एकदम सोपी, दिसायला मस्त अशी सुंदर रांगोळी तुम्ही पण करून बघा. तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.